राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था, गँगवार वगैरे जे काही पूर्वीच्या काळात होते ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहे. त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि अजितदादा या दोघांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी हे महायुतीचं जे सरकार आहे त्या महायुतीच्या सरकारमधून खऱ्या अर्थानं फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळं आज हे गँगवार वगैरे आपल्या इथं कमी झालेलं आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार संजय खोडके यांनी उपस्थित केला वैद्यकीय महाविद्यालय आणि गृह विभागाचा मुद्दा. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार संजय खोडके यांनी सभागृहात अमरावती येथील प्रस्तावित वैद्यकीय महाविद्यालयाचा मुद्दा उपस्थित केला. याविषयी बोलताना ते म्हणाले की देशातील लोकांना उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा मिळावे यासाठी देशातील प्रत्येक राज्यात वैद्यकीय महाविद्यालय, मेडिकल कॉलेज उघडण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प आहे. या अनुषंगाने शासनाने अमरावती येथे जागेची निवड केली आहे, परंतु नियोजित जागा ही शहरापासून 15 ते 20 किमी लांब असल्याने तालुका स्तरावर येणाऱ्या नागरिकांसाठी ते सोयीचे ठरणार नाही. उलट नागपूर हायवेवर जर मेडिकल कॉलेज उभारण्यात आले तर ते नागरिकांसाठी सोयीचे ठरेल आणि 13 तालुक्यातील लोकांना येथे पोहोचण्यासाठी पायपीट करावी लागणार नाही. त्यामुळे शासनाने एक उच्चस्तरीय समिती स्थापन करावी अशी मागणी त्यांना या संदर्भात बोलताना केली. त्यांनी गृह विभागाच्या कार्यालयाचे तोंड भरून कौतुक केले. त्यांच्या मते या विभागाने नक्षलवाद विरोधात उचललेल्या ठोस पावलामुळे आज राज्यातून नक्षलवादी हमले कमी झाले आहेत. शिवाय ज्यांच्या डोक्यावर शासनाने बक्षीस घोषित केले आहे असे जहाल नक्षलवादी आत्मसमर्पण करीत आहे. पोलिसांच्या कार्यवाहीमुळे सायबर क्राईमच्या गुन्ह्यात घट झाली आहे. शासनाने सायबर सिक्युरिटी कॉर्पोरेशन सुरू करण्याचा घेतलेला निर्णय प्रशंसनीय आहे. शासनाच्या कंपनीने सायबर ऑडिट करण्याचा उपक्रम अभिनंदनीय आहे. गृह विभागाने पोलीस प्रशासनाला सुविधा
हा 46 आलाय, पण तुमचं नाव नाही आलं इथे. नोंद घ्या. जुने पण सदस्य.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना आज अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये दोन विषय आहे. त्यातला एक विषय मेडिकल एज्युकेशन आहे. मेडिकल एज्युकेशनच्या संदर्भात बोलताना देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी मेडिकल कॉलेजेसच्या संदर्भातला एक मोठा निर्णय या देशामध्ये घेतलेला आहे की जेवढे मेडिकल कॉलेज, जेवढे जिल्हे आहे देशातल्या सर्व जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज निर्माण करण्याचा त्यांनी तो विषय घेतलेला आहे. त्या संदर्भात आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात जे काही जिल्हे राहिलेले होते त्या
त्यांना सांगू काय साहेब? हा 259 वर बोलताय ना आपण?
हो
तर अंतिम आठवडा प्रस्तावावर ना, ते मेडिकलचा विषय आला म्हणून.
अंतिम आठवड्यावर, अंतिम आठवड्यात मेडिकल आहे ना,
ठीक आहे.
वैद्यकीय हा
नाही नाही, बोला ना, बोला ना, आम्ही विचारलं फक्त.
नाही, होम आणि वैद्यकीय शिक्षण असे दोन विषय आहेत त्याच्यात. तर वैद्यकीय शिक्षणच्या संदर्भात या राज्यामध्ये
अच्छा.
ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या इथे मेडिकल स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. 14 जुलैला जे काही जिल्हे राहिलेले होते, जिथे मेडिकल कॉलेज नव्हते, त्या त्या सर्व जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज निर्माण करण्याचा महाराष्ट्र शासनाने 14 जुलैच्या निर्णयानुसार निर्णय घेतलेला आहे. आणि हा निर्णय घेत असताना मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला किंवा पंतप्रधानांनी निर्णय घेतला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला तो याच्यासाठी की मेडिकल कॉलेजेसच्या जे काही प्राध्यापक पाहिजे किंवा जे अवस्था आज आहे ती भरून निघाली पाहिजे, हा एक त्यातला मूळ उद्देश आहे. आणि त्यातला मुद्दा दुसरा मूळ विषय त्यातला हा होता की त्याच्यात रुग्णालय स्थापन करतो आपण. रुग्णालय स्थापन याच्याकरता करतो की ज्या जिल्ह्यामध्ये मेडिकलच्या सुविधा उपलब्ध नाही, ज्या राज्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये मेडिकलची कमतरता आहे, रुग्णांना सामान्य रुग्णालयाला दवाखाने नाही आहे, ते दुरुस्त व्हावे, तिथं मोठ्या प्रमाणात यंत्रसामुग्री यावी आणि तो लाभ सामान्य कुटुंबांना, सामान्य व्यक्तींना मिळावा, यासाठी दुहेरी उद्देश या मेडिकल कॉलेजेसचा असतो.
मी काय म्हणतो,
मग हे दुहेरी मेडिकल कॉलेजचा उद्देश असताना अमरावतीमध्ये सुद्धा मेडिकल कॉलेजची निर्मिती या 14 जुलैच्या यात निर्माण दिलेली आहे.
आता याच्यामध्ये मेडिकल कॉलेजचा उल्लेख आला, हां, पण याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा विषय आला, पण आपण बोलताना याच विषयावर बोलायचं असेल ना,
आणि ती मंजुरी देताना त्या जागेच्या संदर्भातला एक निर्णय होता. तो जागेच्या संदर्भातला निर्णय त्या GR मध्ये असं म्हटलं होतं की या जागेच्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे हे निर्णय घेतील.
याच्यावर आपण सरकारच्या बाजूने बोलू. इतर काही जे प्रश्न आपले औचित्य होते, जे विशेष उल्लेख होते, जे आपल्याला प्रश्न राहणार होता पण महत्त्वाचे होते, ते आपण याच्यात इन्क्लूड करू शकतो.
आणि ती जागा जी आज घेतलेली आहे ती जवळपास 15 ते 20 किलोमीटर शहरापासून दूर आहे. आणि त्यामुळं काय होते की आपण जर पाहिलं तर गावाच्या लागून किंवा शहरामध्ये जर दवाखाना असला तर हे सामान्य कुटुंब तिथं जाऊ शकतात. आज जी जागा निवडलेली आहे ती 13 तालुके अमरावती जिल्ह्याचे आहे. 13 तालुक्यातल्या एका तालुक्याला त्याचा उपयोग म्हणजे ती जवळ येतील, तो हॉस्पिटल किंवा ते मेडिकल कॉलेज जवळ येईल, परंतु 12 तालुक्यांना पूर्ण अमरावती शहर ओलांडून तुम्हाला तिथं त्या मेडिकल कॉलेजमध्ये जावं लागणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर आज जो काही ट्रेंड आहे शासकीय महाविद्यालयाचा जो आहे की जे कॉलेजेस चालत नाही ते चालत नाही किंवा तिथं विद्यार्थ्यांना जी OPD पाहिजे ती OPD मिळू शकत नाही, म्हणून रुग्ण आणण्याचं काम सातत्यानं वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये होत असते. जर एवढ्या दूर जर मेडिकल कॉलेज स्थापन झालं तर तिथं रुग्णाची संख्या कमी होईल आणि खऱ्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलचं एज्युकेशन घ्यायचं आहे त्यांना ती सुविधा उपलब्ध होणार नाही.
आता चार्टनुसार एकही सदस्य नाही आहे इथे चार्टनुसार,
आणि त्यावेळेसच आम्ही त्यांना सांगितलं होतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही भेटलो, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनाही भेटलो आणि त्यांना सांगितलं आहे की हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जर आपण बदलला नाही तर भविष्यामध्ये हे काही कॉलेज रन होऊ शकणार नाही.
ते चारही आहेत, विक्रम काळे हे आहेत, पण आता जर क्रमवारीनं जायचं असेल तर लाड.
कारण की आपण एक मेडिकल कॉलेज ज्यावेळेस स्थापन करतो राज्य शासन तर जवळपास 600-700 कोटी रुपये त्यावर आपला खर्च होतो आणि 600-700 कोटी रुपये खर्च करून जे युनिट उभं राहते आणि ते रन झालं नाही किंवा त्या रुग्णांना किंवा त्या शहरातल्या लोकांना त्याची सुविधा उपलब्ध झाली नाही तर एवढे मोठे पैसे आपले वाया जाणार आहे.
नाही नाही, होऊ दे ना त्यांचं, तसे झोपेतच असतात ते.
म्हणून या संदर्भात आम्ही या सदनाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, पुन्हा तुमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा त्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील की याच्यासाठी एक कमिटी स्थापन करून पुन्हा एकदा जागेची पाहणी करावी आणि जागेची पाहणी करून खऱ्या अर्थानं जर ती जागा जर व्यवस्थित असेल आत्ता दिलेली तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु काय होऊन राहिलं की एवढे मोठे हॉस्पिटल आपण उभे करतो 700-700 कोटी रुपये आणि एखादा आमदार ते माझ्या मतदारसंघात असलं पाहिजे म्हणून जर ते तू दूर घेऊन जात असेल तर एवढ्या मोठ्या मेडिकल फॅसिलिटी त्या वाया जातील. म्हणून याचं पुनश्च आमची विनंती आहे राज्य शासनाला की ही मेडिकलची जागेसाठी उच्चस्तरीय कमिटी निर्माण करावी, त्यांनी जागेची पाहणी करावी आणि जागेची पाहणी, कारण की आम्ही जी जागा सुचवली होती ती शहरापासून आणि 12 तालुक्याला बायपासनी डायरेक्ट त्या मेडिकल कॉलेजमध्ये येऊ शकतील आणि शहरातून जास्तीत जास्त 2 किलोमीटर 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये हे मेडिकल कॉलेज निर्माण होऊ शकतं. कृषी विद्यापीठाची जागा आहे, त्याला त्या कृषी विद्यापीठाच्या जागेला जवळपास 75 हेक्टरची जागा आहे, त्या 75 हेक्टरपैकी 25, 30, 40 हेक्टर जी जागा आपल्याला लागेल ती जागा घेऊन खऱ्या अर्थानं तिथं मेडिकल कॉलेज स्थापन झालं तर एक चांगल्या पद्धतीचं मेडिकल कॉलेज अमरावतीमध्ये उभं राहील.
नियमित बैठकीत, नियमित बैठकीत घेऊ, नियमित बैठक.
या संदर्भात मी या सभागृहाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री यांना विनंती करतो. दुसरा विषय एक आपला गृह विभागाचा अंतिम आठवड्यामध्ये होता. अलीकडच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा अभ्यास जर केला तर या 10 वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था, गँगवार वगैरे जे काही पूर्वीच्या काळात होते ते मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहे. त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि अजितदादा या दोघांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी हे महायुतीचं जे सरकार आहे त्या महायुतीच्या सरकारमधून खऱ्या अर्थानं फार मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळं आज हे गँगवॉर वगैरे आपल्या इथं कमी झालेलं आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी स्वतः पालकमंत्री गडचिरोली मागून घेतलं. आपल्याला माहीत आहे की देशातला गडचिरोली जिल्हा हा नक्षल जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे आणि तिथं जेव्हापासून आत्ता नव्यानं ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात नक्षलवाद्याचा पावलं उचललेली आहे. 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या काळात नक्षलवाद्याकडून होणाऱ्या कारवायांना यश आलेले आहे. 2004 ते 14च्या काळामध्ये 73% घटना कमी झालेल्या आहे. तसंच शेकडो नक्षलवादी यांनी शासनाच्या प्रयत्नामुळे शरणागती पत्करलेली आहे आणि राज्यात हा सर्वात मोठा एक 7-8 महिन्यात जो काही फरक पडलेला आहे त्यामुळं नक्षलवादाचा पूर्ण समुच्चय उच्चाटन होईल अशी परिस्थिती निर्माण झाली. राज्यात सायबर गुन्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून राज्यातील लाखो नागरिकांची कोट्यावधी रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्यासाठी राज्य शासनाने सिक्युरिटी यंत्रणा अद्ययावत करण्याच्या दृष्टीने पावले उचललेली असून या सर्व बँकांना त्याबाबतचे आदेश दिले आहे. असे गुन्हे भविष्यात होऊ नये याची दखल घेऊन महाराष्ट्र सायबर विभागाने कारवाई करणे सुरू केले आहे. त्याकरिता महाराष्ट्र सायबर विभाग सायबर सिक्युरिटी कॉर्पोरेशन सुरू करण्यात येणार आहे. तसेच या अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व कंपन्यांना वर्षातून एक वर्ष सायबर ऑडिट करण्याचे बंधनकारक केले.